नमस्कार, आज गोदाई किचनमध्ये मस्त अशी चिघळची भाजी बनवली, बटाट्याची आमटी आणि भाकरी असा मेनू आहे. ही रानभाजी आहे, चिघळ आम्ही चिघळच म्हणतो, कोणी कोणीला चिवळही म्हणतात. बघा मस्त अशी बटाट्याची आमटी केली, अगदी साधी, कसलाही मसाला न घालता मस्त अशी साधी बटाट्याची आमटी केली आहे. आणि हा खरडा आहे माझ्याकडे, हा नेहमी असतो, तो मी ताटाला लावते. मस्त असा खरडा आहे. याची रेसिपी मी आधीच अपलोड केलेली आहे, पण बरेच दिवस झाले, पुन्हा एकदा करेन मी. आणि ज्वारीची भाकरी असा हा आजचा अगदी साधा मेनू आहे. तर आपण आधी बटाट्याची आमटी कशी करायची ते दाखवते मी. तर इकडे मी 2 बटाटे सोलून चिरून पाण्यात ठेवले होते, ते घ्यायचेत वाटक्यामध्ये एका त्या. आता ह्या बटाट्यावर हा माझा कांदा लसूण मसाला आहे, गोदाई कांदा लसूण मसाला, तो मी वापरते. तुमच्याकडे नसेल, जो तुमचा साठवणीतला असेल तो वापरा. आणि नंतर याच्यामध्ये एक कांदा चिरून घाला, फोडणीत घालायची गरज नाही, असंच घालायचा. मीठ घालायचं चवीनुसार. आणि याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालते मी, शेंगदाण्याचं कूट मात्र गरजेचं आहे. आणि इकडे मी ज्वारीचं पीठ घालते, ज्वारी भाजून मी पीठ करून ठेवलेलं असतं. आणि कोथिंबीर घालायची, भरपूर कोथिंबीर घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. बस एवढंच आपल्याला ह्याच्यामध्ये ह्या मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण फोडणी करूया. पातेल्यात थोडंसं तेल घ्यायचं, एक चमचा 1.5 चमचा तेल घेते मी, एक छोटे 1.5 चमचा तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये फक्त जिरं घालायचं, मोहरी घालायची नाही, जिरं घालायचे. जिरं छान तडतडले की कढीपत्ता घालायचा. आणि याच्यामध्ये हे आपण हे मिक्स करून ठेवलेलं आहे बटाटा घालून घ्यायचा. आणि याच्यावर गरम पाणी घालायचं, म्हणजे एकदम उकळतं पाणी घालायचं. उकळतं पाणी घातल्यामुळे काय होतं, तुमचा रश्श्याला एकदम तरी छान येते. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम उकळलेलं पाणी घातलं की ती लगेच घातलं की उकळी येते. मस्त असं लाल बुंद बघा लगेच दिसायला लागलं. हीच आपण आमटी किंवा रसाभाजी करताना गरम पाणी घाला, तुमच्या रश्श्याला मस्त असा कट येणार, तरी येणार. मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि याला शिजू द्यायचा आहे.
फक्त बटाटा शिजला की आपली आमटी तयार झाली. मस्त अशी रस्सेदार आमटी भाताबरोबर भाकरीबरोबर खूप छान अशी मस्त लागते, भातावर खूप छान लागते ही आमटी. मी याच्याबरोबर भाकरी केली आहे कारण चिघळची भाजी करणार आहे मी. बघा, बघू शकता तुम्ही आमटी तयार, अजून शिजायची आहे ती, बाजूला काढून ठेवायचं. बाजूच्या गॅसवर ठेवून मी हे शिजवून घेणार आहे. बघा, बघू शकता तुम्ही अशी मस्त पातळशी आमटी होते, पण आपण पीठ घातल्यामुळे त्याला दाटसरपणा येतो. पाणी एकीकडे आणि आतला जे आपण बटाटा घातला तो एकीकडे, असं होत नाही, तर मिळून येतं. रस्सा मिळून येण्यासाठी पीठ घालते. आता ह्याला बाजूला ठेवायचं, शिजत ठेवायचं. आता हे चिगळ आहे बघा, हे चिगळाची भाजी आहे, याला चिवळची भाजी पण म्हणतात, आमच्याकडे हे चिगळच म्हणतात. हे रानभाजी आहे, रानात येते ही. तर मला इकडे मुंबईमध्ये मिळाली बाजारात, मार्केटमध्ये, म्हणून आणली मी, कारण गावाला शेतामध्ये अशी ही येते अशा. आणि अशा पद्धतीने हे काढून घ्यायचं. बारीक अशी त्याची पानं असतात, त्याच्यात पाणी भरपूर असतं, एकदम बारीक अशी छोटी छोटी गव्हासारखी पानं असतात, म्हणजे आपला गहू केवढा असतो तेवढ्याच आकाराची पानं असतात. आणि आता हे मोठ्या काड्या असतात त्या काढून घ्यायच्या, मोठ्या मोठ्या काड्या काढून घ्यायच्या आणि जे पानांचे घस असतात तेच घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, बघू शकता तुम्ही एकदम बारीक अशी छोटी छोटी पानं असतात त्याची, पण चवीला अप्रतिम लागते, मस्त भाजी लागते. हे फक्त कांद्याची फोडणी देऊन करायची असते. बघा, बघू शकता तुम्ही. आता हे सगळे मी निवडून घेते, थोडासा वेळ लागतो याला, एक एक काडी बघून काढून घेऊन ते साफ करून घ्यायचं असतं. आणि ही भाजी एकदम मस्त अशी तुम्ही नळाखाली 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, कारण ही मातीवर येते भाजी, त्यामुळे याला माती भरपूर असते. आणि हा वेल असतो तो मातीलगत असा आलेला असतो. हे बघा, बघू शकता, घाण खराबही असते, एखादी भाजी लांबून आलेली असते, बराच वेळ पोत्यामध्ये ठेवलेली असते, त्यामुळे ते खराबही होते. एक एक काडी अशी काढून घेऊन ही भाजी निवडून घ्यायची. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ही निवडून घ्यायची. याला बराच वेळ लागणार आहे. हे बघा, ह्या अशा काड्या खराब झालेले पानं असतात ते अशी टाकून द्यायची आणि मस्त अशी भाजी निवडून घ्यायची आहे. आता मी सगळं निवडून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही अशी मस्त अशी निवडून घेतली मी भाजी. थोडासा वेळ द्यावा लागतो याला, पण भाजी खूप छान लागते, एकदा करून बघा तुम्ही या पद्धतीने. बाजारात भरपूर सगळीकडे हल्ली मिळते भाजी. आता याला पाणी घालायचं आहे आणि एक 3-4 पाण्याने मी धुवून घेते. मला आता व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे, मी नळाचे तिथे व्हिडिओ घेऊन जाऊ शकत नाही, म्हणून मी तुम्हाला इथे अशी दाखवते. तुम्ही सरळ नळाखाली ठेवा आणि छान अशी 3-4 पाण्याने धुवून घ्या. हे बघा, मस्त मी 2-3 पाण्याने धुवून घेतली.
शेवटचं एक तिसरं चौथं पाणी आहे हे, अशी पण निवडून धुवून घ्यायची आणि आता याला चाळणीत काढून निथळत ठेवायची. आता ह्या भाजीला पाणी जास्त ठेवायचं नसतं, पूर्णपणे निथळून घ्यायची. एक 15-20 मिनिट आधी याला निथळत ठेवायची आणि मग फोडणीला सुरुवात करायची. आता आपण एक मिरच्याचा ठेचा करून घेऊया. कच्च्याच मिरच्या आहेत हे, 3-4 मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्यात हे एवढंच वाटून घ्यायचं आपल्याला. तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता, हे बघा बघू शकता. पण ह्या भाजीला थोडंसं असं तिखटपणा आला की मस्त अशी आंबट आणि तिखट अशी चव लागते. लगेच आपण आता फोडणीला सुरुवात करूया. कढईमध्ये चमचाभर तेल घालायचं. या भाजीला तेलही जास्त लागत नाही. तेल गरम झालं की जिरं घालायचं आहे, एक चमचाभर जिरं घालायचं आणि आता याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा मात्र भरपूर घाला. एक 2 मोठे कांदे मी चिरून घेतलेत, मध्यम आकाराचे 2 कांदे अशा प्रकारे चिरून घेतलेत. आणि आता कांदा छान परतून घ्यायचा आहे, थोडासा नरम होऊ द्यायचा आहे, जास्त करपायचा किंवा जास्त लालसर व्हायची गरज नाही. थोडासा हा नरम झाला पाहिजे कांदा, इतपत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. हे बघा बघू शकता तुम्ही, पाणी थोडंसं आटलं आहे कांद्यातलं. हे बघा इतपतच आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये वाटलेला ठेचा आहे तो घालून घ्यायचा आहे. मी एक 3-4 मिरच्या घेतल्यात, तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा. लसूण भरपूर घाला आणि मिक्सरला थोडंसं ओबडधोबड वाटून घ्यायचं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याबरोबर लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे तो छान परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये इथे मी गॅस एकदम बारीकच करून करते, कारण मिरचीचा थोडासा खाट उठतो. याच्यात आता शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. मी शेंगदाण्याचं कूट घालते, तुम्ही ओलं खोबरंही घालू शकता, पण शेंगदाण्याचं कूट खूप छान लागतं चवीला. तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट नसेल, मुठभर शेंगदाणे थोडेसे भाजून घ्या आणि त्याचे कूट करून घ्या. छान परतून झाले बघा, शेंगदाण्याचं कूट, मिरची, लसूण, कांदा सगळं परतून झालं. आता याच्यामध्ये नितळत ठेवलेली भाजी आहे ती घालून घ्यायची. एक 15-20 मिनिट आधी मी नितळून ठेवली होती. याला पाणी घालायची गरज पडत नाही, त्यामुळं पाणी पूर्ण नितळून घ्यायचं, नाही तर मग भाजी एकदम गचगचीत होते. म्हणून पाणी पूर्णपणे नितळूसपर्यंत आपण थोडीशी वाट बघायची, तोपर्यंत बाकीची तयारी करायची. कांदा कापून ठेवणं किंवा मिरचीचा ठेचा करून ठेवायचा. शेंगदाण्याचं कूट नसेल तर शेंगदाणे भाजून कूट करून ठेवा, तोपर्यंत तुमची भाजी नितळून तयार होईल.
कारण ह्या भाजीच्या पानामध्ये पाणी भरपूर असतं, त्यामुळे याला आपण वरून पाणी अजिबात घालायचं नाही किंवा धुतलेलं पाणी असतं ते पूर्णपणे निथळू द्यायचं. भाजी कशी एकदम कोरडी झाली पाहिजे ना, त्यासाठी असं करून घ्यायचं आहे. मीठ घालायचं चवीनुसार. भाजीचं पाणी थोडंसं आटू द्यायचं, हलवून घ्यायचं आणि मग मीठ घालायचं. लगेच मीठ घालायची घाई करू नका, नाहीतर मिठाला पुन्हा पाणी सुटेल आणि मग भाजीला जास्त वेळ परतून घ्यावं लागेल. छान असं हे सगळं मिक्स होऊ द्यायचं आहे. कांदा सगळं जे आपण वापरलं आहे ते सगळं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यात थोडंसं हलवून घेऊन 1-2 मिनटासाठी वाफ द्यायची आहे, जास्त वेळ आपल्याला वाफ द्यायची नाही. हे बघा, बघू शकता पाणी सुटलं आहे त्याला, भाजीला कसं पाणी सुटलं आहे बघा. आपण अजून एक थेंबही पाण्याचा घातला नाही तरी याला पाणी सुटलं, याला अंगचंच पाणी सुटतं, म्हणून पाणी निथळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला झाकून 1-2 मिनटासाठी वाफ द्यायची आहे आपल्याला. अगदी 2 मिनटासाठी, 2-1 मिनिट झाला तरी बस झालं. बघा मस्त अशी भाजी तयार झाली आपली. मस्त अशी आंबूस वास येतो, खूप छान लागते भाकरीबरोबर खायला. एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण भाजी कशी शिजले बघूया. पटकन शिजते हे थोडीशी मी दाखवते बघा. तेव्हा बघू शकता तुम्ही लगेच शिजलेले असते. याच्याबरोबर थोड्याशा काड्या असतात ना, त्या जरासं असं दाबून बघायच्या. भाजी पूर्ण छान शिजली बघा, पटकन झाली की नाही तयार, जास्त वेळ अजिबात लागत नाही. अगदी एक 15 मिनिटामध्ये तुमचे मेनू तयार होतो. भाकरी, भाजी आणि बटाट्याची आमटी. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.